हा कसलं पीठ आहे?
गुलाबजामुनचा.
तर आज आई करते गुलाबजामून, ते पण होममेड. आपण बघूया आता पुढची प्रोसिजर. आधी पीठ भिजवून घेतलास?
दुधामध्ये.
दुधामध्ये पुन्हा पीठ भिजवून घेतलेलं आहे. व्यवस्थित डो बनवायचा. मग त्यानंतर आपल्याला हे असे गोळे करून घ्यायचे,
छोटे छोटे.
छोटे छोटे. आणि हा साखरेचा पाणी आहे ना,
साखरेचा पाक.
साखरेचा पाक इथे तयार केलेला आहे. इथे आता पूर्ण पिठाचे गोळे करून तयार आहे. इथे आपण कढई तापत ठेवलेली तेलाची. आता इथे आपण एक एक करून गुलाबजामुनचे गोळे तेलात सोडूया. ते व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जेवढे वेळ आपल्याला टाकायचे आपण तेवढे टाकू शकतो तेलामध्ये. हे आता इथे आपण टायमावरती मिक्स केलं नाही त्याला,
चांगलं.
टायमावरती जर गुलाबजामुनला आपण हलवली नाही तर ते असे फुटू शकतात. बघा इथे टायमावरती पलटता न भेटल्यामुळे इथे थोडेसे गुलाबजामून फुटले आहेत. तर आपण आता बाकीचे नीट टाइम टू टाइम त्यांना मिक्स करायचे तेलामध्ये डीप फ्राय करायला. बाहेरून आपल्याला क्रिस्पी करायचे आणि आत आतून सॉफ्ट व्हायला पाहिजे. हे पुन्हा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित सगळे गुलाबजामून तळून घ्यायचे तेलात. तर इथे थोडेसे ब्राऊन झाले आहेत, आपल्याला डार्क ब्राऊन करायचे आहेत. तुम्ही बघू शकता स्लो गॅसवरती आपल्याला ते तळायचे आहेत तेलामध्ये.
निम्म्या आचेवरती.
त्याला थोडेसे ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित आणि सारखं त्याला
हळद घालायची.
मिक्स करत राहायचे तेलामध्ये की कुठे परत फुटायला नको, एका जागी राहिला.
आता हे कसं झालं?
आता ते मिक्स करतोय म्हणून ते फुटत नाहीत, मग अशी मिक्स केले ना म्हणून ते लगेच फुटले. तर गुलाबजामून करताना पण भरपूर लक्ष द्यावं लागतं. आता हे ब्राऊन झालेले आहे, त्यापेक्षा थोडं अजून ब्राऊन करायचं आपल्याला. मग त्यानंतर दुसरे गुलाबजामून तेलामध्ये सोडायचे. थोडंसं डार्क ब्राऊन मध्ये जायचं आपल्याला. तर इथे आपल्याला पाहिजे असे ब्राऊन झालेले आहेत. तर आपण एकदा झाऱ्याने ते परत एकदा वेगळे आहेत व्यवस्थित बघूया. आता झाऱ्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे गुलाबजामून झाऱ्यामध्ये काढून घ्यायचं आहे, तेल पुन्हा काढून घ्यायचं त्याचा.
आणि आधी एका डिशमध्ये ठेवायचे सगळे गो गुलाबजामुनचे गोळे भाजून झाल्यावरती मग तसं आपण इथे दुसरे टाकायचे. मग ते एकदम साखरेच्या पाकामध्ये आपण डीप करायचे. नाहीतर काय होतं, आधीच टाकल्यावरती जे ग्राउंडला असतात गुलाबजामून ते पूर्ण तुटून जातात. तर इकडे ते एकदम टाकले आणि व्यवस्थित राहतात. तर बघा, सेम सगळे गुलाबजामून आपल्याला सेम त्याच कलरमध्ये फ्राय करून घ्यायचे. आता इथे आपले गुलाबजामुनचे गोळे सगळे तळून झालेले आहेत. तर आपण इथे साखरेच्या पाकामध्ये आता टाकूया. हा, इथे आधी साखरेचा पाक करून घेतलेला. हे साखर पुन्हा मेल्ट करायची असते पाण्यामध्ये आणि हे दहा ते पंधरा मिनिटात लगेच ऑब्झर्व होतो गुलाबजामून साखरेच्या पाकात. तर इथे आपले होममेड गुलाबजामून झालेले आहेत तयार.
वाव.
आता आपण दहा ते पंधरा मिनिटं असेच ठेवायचे आणि मग खायचं.
Yummy. 안녕하세요.
झाकून.